भारतीय जनता पक्षाच नेहमीच धोरण आहे उपयोगी आहे तोपर्यंत तो उपयोगात आणायचं ते निरुपयोगी झालं की काढून फेकायचं आता राष्ट्रवादी अजित पवार गटाची सध्या ही स्थिती आहे त्यांची उपयुक्तता संपली आहे हे भारतीय जनता पक्षाने ठरवलं त्यामुळे उपयुक्तता संपली की माणसाला डस्टबिन मध्ये जातात मला वाटत अशी काही परिस्थिती त्यांच्यावर येऊ नये ईश्वर आणि प्रार्थना आहे कारण अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांनी त्या जिल्ह्यामध्ये आशीर्वाद महा इंडिया गठबंधनलाच दिला त्यामुळे आमची आमची श्रद्धा आहेच तिथे ती दिसून पडतात त्यामुळे ती स्थिती त्यांची येऊ नये ईश्वर करो पण आ, या परिस्थितीला ते कसे सामोरे जातात या दुखातून ते कसे सावरतात हे महाराष्ट्र बघतोय हे प्रफुल्ल पटेल आहे यांना मंत्रीपद मिळेल अशा प्रकारची चर्चा सुरु होती मात्र अचानकपणे राज्यमंत्र्यापर्यंत घेऊन राज्यमंत्री नाही आता हे खासदार काय करणार ते सध्या त्यांची त्यांना जो मॅजिक आकडा आहे तो पूर्ण केला आहे त्यामुळे आता ह्यांना हे राहिले काय ना गेले काय यांचं आता इतकी मजबुरी आहे यांना सोबत राहावंच लागेल जाणार पुढे जाऊन इकडे येऊ शकत नाही परत आणि तिकडे दुखावू शकत नाही दोनही गोष्टी आहेत आता मी धरलं तर चावते आणि सोडलं तर पडते अशी अवस्था सध्या त्यांची आहे अजित पवार खटाने कॅबिनेट मागणी केली होती राज्यमंत्री पद काय एका खासदारावर कशाला देते त्यांची जा जा, जेवढ हे आहे ते तेवढं पाहुणच देणार ना मिळायचं दे, दे दे नाही एक वर काय मिळणार एक वर राज्यमंत्री आहे आनंदाने स्वीकारायला पाहिजे जो वो खावो अशी परिस्थिती आहे तसं लोकसभेचा प्रचार पाहिला तर भाजपाने मुक्ती महाराष्ट्र विरोध केला थेट जाहीर केली की त्यांचं मुस्लिम आरक्षण कायम ठेवतील आता पाहू पुढे काय होत आहे सगळ्यांना सुख काही सबसात ही सगळ्यांना घेतला आहे दुख आता को दुखमय कोण राहील दुखमयना कोण आता कोण राहील यांच्या दुःखात उद्या जेडीयूच्या आणि नायडूंच्या हे येणारा ना काळ सांगेल कारण ओला तर एकच कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री दिला आहे म्हणजे अक्षरशः बोळवण केली त्यांची बिना पाण्यानं हजामत करतो तशी केली माजरवली आहे पुढे पुन्हा काय काय होतं ते पाहू आज तिसऱ्यांदा शपथ घेत असताना भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान या दोन लोकांना उद्या वाटण्याच्या अक्षर नाही लावल्या सहा महिन्यात किंवा यांचा पक्ष फोडला नाही तर नवल वाटू नये असं मला वाटतं नाही देखि हे मंत्रिमंडळ जो घटन बना वाला मुझे नाही लग्ना एक तो जोडतोड जोरतोड बना कर उनके उनको क्या दिया है तो सब देख रहे जेडियो को एक कैबिनेट दिया बहुत सारी चीजें चार पोर्टफोलियो मिलेंगे कैबिनेट मिलेंगे ये मिलेगा स्पीकर मिलेगा वो हम मांगेंगे सब, सब कुछ बातें चल रही थी अब ये उन्होंने पाठिबा दे दिया उन्होंने सपोर्ट दे दिया अब जो देंगे वो लेंगे नहीं देंगे तो वो भी नहीं मिलेगा वो अब तोड़ फोड़ की राजनीति शुरू हो गई है हो सकता है कि कल जेडियो और चंद्रा बाबू की पार्टी ये दोनों बाबू को काबू में रखने के लिए इनकी पार्टी न तोड़ दे ये भी आने वाले दिन में हो सकता है तो हम देखेंगे ये आ, आगे की छह महीने क्या होता है और किस दिशा में सरकार जाती है हम तो विरोधियों में विरोधों में है विरोध में हमारी भूमिका देश की जनता के लिए हमारी भूमिका जो है हम, हमारे हिस्से में जो आया है हम लोग अच्छी तरह से निभाए एनसीपी के बारे में क्या कहेंगे कहें एनसीपी तो बड़ा मुश्किल काम हो जाएगा उनका बड़ी तकलीफ की बात है अब उनकी ऐसी स्थिति कि जो मिलेगा तो लेना पड़ेगा नहीं तो ये नहीं वो पकड़ा तो काटता है छोड़ा तो भागता है क्या करेंगे बेचारे एक खासदार क्या नाचे? वो बहुत मुश्किल में उनके दुख में हम लोग सहभागे बड़ा दुख लगता है अजीत पवार गुट का कि उनकी स्थिति जो इतनी बदतर कर दी कि हमारे जैसे लोगों को बड़ा महाराष्ट्र के अस्मिता को देखते हुए थोड़ा दुख मंत्री पद वाटप बघता पुढच्या काळामध्ये काही फटाफट होण्याची शक्यता असते आता पाहूया आज तर सुरुवात झाली आहे काय होईल कुठल्या दिशेने जातील त्यांचा एजेंडा वेगळा चंद्रबाबूंचा एजेंडा वेगळा आहे जेडीयूचा वेगळा आहे त्याचा आरक्षणाचा विषय वेगळा आहे हे सगळं जे आहे ते पुढे कस चालत यावर आमचं लक्ष आहे